MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
पोलीस टाइम्स न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी प्रवीण खांडेकर, धाराशिव जिल्हा प्रतिनिधी. मी आता सध्या आलेलो आहे तुळ- अ, धाराशिव नगर परिषद समोर. येथे काही जण उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत. तर काय कशासाठी उपोषण करतात ते आपण लगेच पाहूया. आज आपण अ, धाराशिव नगर परिषद समोर आज आलेलो आहे. तर आज येथे काही उपोषण करते उपोषणासाठी बसलेले आहेत. तर त्या हा धरणे एक दिवसीय धरणे आंदोलनासाठी इथे उपस्थित आहेत. तर आज त्यांचे प्रतिनिधी इथं उपस्थित आहेत. ते काय सांगतायत, त्यांच्या काय मागण्या आहेत, आपण जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार. सर चलो आम्ही आज सहा महिने झाले या नगरपालिकेच्या प्रशासनाला वारंवार विनंती करतो की बाबा आमच्या जी काय मागण्या आहेत किंवा आमच्या जे काही समस्या आहेत त्याकडे लक्ष द्या, परंतु हे कसलंही लक्ष द्यायला तयार नाहीत. आमच्या संघटनेचे प्रांताध्यक्ष माननीय श्री विश्वनाथजी गुगे यांच्याशी चर्चा केल्यानंतर आम्ही आता आज आठ दिवसापूर्वी एकोणतीस तारखेला प्रशासनास एक प पत्र दिलेलं होतं की बाबा आमच्या मागण्याचा विचार करावा. त्यावर मान्य जिल्हाधिकाऱ्यांनीही प्रशासनाचे प तीन तारखेला काहीतरी माझ्या माहितीप्रमाणे पत्र दिलेलं आहे. त्यांनी त्याही पत्राला कचऱ्याची कुंडी दाखवून त्याला कसल्याही प्रकारची त्याच्यावर कारवाई केलेली नाही किंवा त्याची कसल्याही प्रकारची त्यांनी दखल घेतलेली नाही. आज आमच्या नगरपालिकेतील सर्व गोरगरीब पाणी पुरवठ्याचे कर्मचारी तसेच सफाईचे कर्मचारी व इतर कर्मचारी आज उपासमारीचे त्यांच्यावर वेळ येत आहे. आज दोन महिने झाले या दीपावलीच्या अगोदर पगार झालेले आहे. आज पंधरा दिवस झाले आमच्या पगाराचे पैसे येऊन इथं पडलेले आहेत, पण ह्या प्रशासनाला ते पगार सुद्धा करायची त्यांची तयारी नाही. हा त्याच्यावर ढकलतो, त्याच्यावर तो त्याच्यावर ढकलतो. त्याला विचारलं अकाउंटंटला, काय रे बाबा काय पगार केली नाही, तो म्हणतो मॅडमनी सही केली नाही. मॅडमला विचारलं गेलं तर मॅडम म्हणते त्या लेखापालला सांगितलंय. सगळ्यांची असली टोलाटोली चालवली आहे. या यांच्या याच्यात गोरगरीब लोक यात उपाशी मरलेले आहेत व कर्जबाजारी झालेले आहेत. आमच्या नगरपालिकेतील जवळपास पाच ते दहा कर्मचारी आज कॅन्सरसारख्या तसेच इतर आजाराने ते त्रस्त झालेले आहेत. त्यांच्या बिलाच्या मागण्यासाठी आज आम्ही पंधरा दिवस झाले यांना हे करतो, सहा महिन्यापासून हे करतो, पंधरा दिवस झाले रोज मी इथं येऊन बसतो की बाबा हे करा, पण त्याच्यावर त्यांच्या सह्या करायची त्यांची काय तयारी नाही. आज आलिम शेख म्हणून गेल्या आठ दहा दिवसाखाली आम्ही यासाठी होतो की तो आज खूप अत्यवस्थित आहे. त्या बिचाऱ्यानं रोज मुख्याधिकाऱ्याला लेखापालला फोन करतो, परंतु यांची त्याच्यावर सही करायची किंवा त्याचं बिल काढण्याची त्यांची काय मानसिकता नाही. आता ते कशामुळे तसं करतात किंवा काय करतात ते माहीत नाही. हे संवर्गाचे जे कर्मचारी आहेत त्यांचं ते माणूस तिथं दवाखान्यात असलं ते घरी यायच्या अगोदर डिस्चार्ज द्यायच्या अगोदर त्याचे बिलं तिथं जाऊन देऊन येते ती. परंतु ह्या गोरगरिबाचे बिलं द्यायचे म्हणले ते हात वर करतात, हो त्याच्याकडे तो त्याच्याकडे असं टोलाटोली करतो. आणि ही नगरपालिका जशी म्हणजे काय ह्यांच्या काय बापाची काय खाजगी प्रॉपर्टी आहे अशा प्रकारचं ते वाप सध्या सर्व कर्मचाऱ्याला वागणूक देत आहेत. गोरगरीब कर्मचारी जर का कुठलं देयक काढायचे म्हणलं की यांच्या हाताला काय लखवा मारतो का काय मारतो, मला तर काय घोळ काय यांचा काय कळना गेलं. बाकीच्या कोणाच्या असल्या संवर्गाची की पटशेने लवकर जाऊन त्यांना त्याच्या घरी जाऊन त्यांचे पैसे त्याचे पोच करतील. हे असं आहे आणि या नगरपालिकेत भेदभाव चालू केलेला आहे. हा आमचा लेखापाल जो आहे दरमहा शासन आम्हाला दोन महिन्याला पगार पुरवल इतका आमचा अनुदान येतो. तो लेखापाल काय करतो, फक्त पगार करतो. पगार केल्यानंतर जे राहिलेले प्रश्न आहे, पैसे आहेत, तो शासनाची फसवणूक करतो आणि त्या पैशातून इतर देयके काढतो. अशा प्रकारे या लेखापालने या नगरपालिकेत गोरगरीब पैशाची लूट ही केलेली आहे. आमची सगळ्यात महत्त्वाची मागणी आहे की जो लेखापाल आहे त्याची चौकशी करावी की ह्यानं गोरगरिबाचे आलेले पैसे, कर्मचाऱ्याच्या वेतनाचे पैसे इतरत्र कसं काय उडवले व कर्मचाऱ्याला न देता इतर जे काय ते लाईट बिल असेल किंवा कुठं कुणाची गुत्तेदाराची बिल असेल ते कसं काय काढली त्यानं, याची सखोल चौकशी करावी व संबंधित नालायक त्या अगोदर त्याला तातडीने निलंबाची त्याच्यावर कारवाई करावी आणि गोरगरीब कर्मचाऱ्याला न्याय द्यावा. तसेच आमची आज पूर्ण या राज्यात ही आपली धाराशिव एकमेव नगरपालिका असं असेल त्याच्याला पेन्शन विक्री मिळत नाही. पूर्ण राज्याच्या नगरपालिकेला पेन्शन विक्री चालू आहे, परंतु या नगरपालिकेला आमच्या आज चार ते पाच वर्ष झालं पेन्शन विक्री ह्यांनी बंद केली. कशामुळे बंद केली, काय बंद केली, तर ते ठराव घेतला, हे गेला खातूर मुतूर कारण सांगतात, कसलीही त्याच्यावर ठोस कारवाई करत नाही. त्या प्रशासनाच्या जातास कंटाळून आम्ही आता अखेर आज एक दिवसाचे धरणे आंदोलन हे केलेलं आहे. तर या उपरी जर प्रशासनाने जर आमची जर दखल घेतली नाही तर आम्हाला यापुढे कठोरात कठोर पावले उचलून संबंधितावर कारवाई करण्याची मागणी करावी लागेल व गोरगरीब कर्मचाऱ्याला न्याय देण्यासाठी प्रयत्न करावे लागतील.
बेबी मरगुळ शितळे, राहणार भीमनगर, उस धाराशिव, कर्मचारी सफाई भाग, झाडू मारते. आमच्या घरी अशी जर माणसं येते ती मताच्या टायमाला की मतदान द्या, मतदान द्या, आणि मतदान आमच्याकडून घेते ती आणि जाते ती ना आम्हाला गद्दारी करते ती. आमचं काम कोणतंच करीत नाही ती. सात एक देत नाही ती, ल- कपडे देत नाही ती, चप्पल देत नाही ती, आमच्या सवलती कोणत्याच देत नाही ती. आमची रिटायर माणसं झाले ती तर त्या रिटायर माणसाच्या ठिकाणावर मेलेल्या माणसाची घ्यायला लागले ती पोरं कामाला, पण जी जिवंत माणूस आहे त्या माणसावरती कामाला पोरं घेईना ती. मग माझी मागणी आहे की समद्यालाच वारसा हक्क देण्यात यावा आणि समद्याचीच कामं व्हावी. मग ही नम्र विनंती वरच्या कार्यकर्त्याला.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.